नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सर्वोदय कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंना आपण मागे तेलबिया पिकामध्ये उन्हाळी हंगामामध्ये भुईमुग पिकाविषयी माहिती घेतली. आपण आज पाहणार आहोत ते तेलबिया पिकामधले दुसरे महत्त्वाचे पीक म्हणजे तीळ. या तीळ पिकाची लागवड आपण महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामामध्येही करतो, काही ठिकाणी रब्बी हंगामात आणि उन्हाळी हंगामामध्ये केली जाते. खरीप हंगामामध्ये जी लागवड करतो ती मान्सूनच्या लहरीपणामुळे त्या ठिकाणी नुकसान होते आणि त्याचे जो रंग असतो तो रंगही तेवढा पांढरा येत नाही, त्यामुळे त्याला भाव बाजारभाव कमी मिळतो. म्हणून आपण शक्यतो तिळाचा लागवड करत असताना उन्हाळी हंगामातील लागवड केली तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते आणि आपल्या येणाऱ्या उत्पादनाला जो काही रंग आहे तो पांढरा शुभ्र रंग येऊन त्या ठिकाणी दर चांगला मिळतो. या तीळ पिकाचे सुधारित वाण आणि तंत्रज्ञानाचा जर चांगल्या पद्धतीने वापर केला तर त्या ठिकाणी नक्कीच आपण चांगले उत्पादन काढू शकतो. तीळ हे प्राचीन काळापासूनचे एक महत्त्वाचे तेलबिया पीक आहे. तिळाच्या बियाण्यामध्ये सर्वसाधारणपणे पन्नास टक्के तेलाचे प्रमाण असते आणि प्रथिनांचे प्रमाण हे पंचवीस टक्क्यापर्यंत असते. तिळाच्या तेलामध्ये असलेल्या सिस्मालिन, सिस्मॉल यासारख्या विशेष घटकामुळे ते दीर्घकाळ टिकते आणि ते खवट होत नाही. तिळाचे तेल अनेक औषधी गुणांनी उपयुक्त असून त्याच्यापासून आपण जनावरांसाठी चांगल्या प्रतीची पेंड तयार करतो आणि त्या पेंडीमध्ये पस्तीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत प्रथिने असतात. त्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस यासारखे खनिज पदार्थ मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात. त्यामुळे कोंबडीसाठी आणि पशुधनासाठी याचा पशुखाद्य बनवण्यासाठी किंवा कोंबडी खाद्य बनवण्यासाठी याचा एक चांगला पर्याय तयार होतो. तिळाची लागवड करत असताना त्याच्या लागवड तंत्रज्ञानामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टींचा आज माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला घटक आहे तो हवामान. तीळ हे एक अत्यंत नाजूक आणि संवेदनशील पीक आहे. तापमान, सूर्यप्रकाश आणि पावसाचे वितरण या यांचा या पीक वाढीवर विपरीत परिणाम किंवा चांगला परिणाम दिसून येतो. उगवणीनंतर किमान पंधरा अंश सेल्सिअस तापमान असणे आवश्यक आहे. तर ज्यावेळेस शाकीय वाढ होत असते किंवा कायिक वाढ म्हणतो आपण, ती वाढ होत असताना एकवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस आणि फुल आणि फुलधारणा होत असताना सव्वीस ते बत्तीस अंश सेल्सिअस तापमान असणे आवश्यक आहे. तापमान जर चाळीस अंश सेल्सिअसच्या वर गेले तर त्या ठिकाणी फुलगळ मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. त्याबरोबरच पीक फुलावर असताना जर पा पाऊस आला तर त्या ठिकाणी फुलांची गळ होते. वाणानुसार फुलधारणेची सुरुवात प्रकाशाचा कालावधीला संवेदनशील असते आणि प्रकाशाचा कालावधी हा जास्त असेल तर त्या ठिकाणी बियाण्यातील तेलाचे प्रमाणही मोठ्या प्रमाणावर वाढते आणि त्या ठिकाणी प्रथिनांचे प्रमाण हे कमी होताना दिसून येते. याच्यानंतर लागवड तंत्रज्ञानामध्ये दुसरा घटक आहे तो जमीन. मध्यम ते भारी उत्तम निचऱ्याची जमीन तीळ पिकासाठी निवडावी. वालुकामय पोलटा जमिनीमध्ये पुरेसा जर ओलावा असेल तर त्या ठिकाणी पिकाचे उत्पादन चांगले येते. जमिनीचा सामू हा पाच पॉईंट पाच ते आठपर्यंत असेल तर त्या ठिकाणी आपण तीळ पिकाची लागवड करू शकतो. परंतु आम्लयुक्त क्षारपड जमिनी ह्या तिळाचे उत्पादन घेण्यासाठी किंवा तिळाची लागवड करण्यासाठी निवडू नये. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो मशागत. तिळाचे बी हे खूप बारीक असते आणि सुरुवातीची वाढ ही हळूहळू होते, म्हणून जमीन जर भुसभुशीत असेल तर आणि भुसभुशीत करून ती घट्ट दाबून घेतली तर त्या ठिकाणी आपल्याला पेरणी करणे सोयीचे जाते आणि पिकाच्या वाढीसाठी त्याचा फायदा होतो. त्यासाठी आपण खोलगट खोल नांगरट केल्यानंतर कुळवाच्या सहाय्याने जमीन भुसभुशीत करावी आणि रोटावेटरच्या सहाय्याने जमीन तयार करावी. त्यानंतर पेरणीपूर्वी जमिनीवर जर लाकडी फळी फिरवून जमीन दाबून सपाट केली तर त्या ठिकाणी आपल्या तिळाचे उत्पादन किंवा तिळाचे उगवण चांगली होण्यास त्या ठिकाणी मदत होते. त्याच्यानंतर तिळाची लागवड करत असताना आपल्याला त्याच्या सुधारित वाणांची माहिती घेणे आवश्यक आहे. हे पीक हवामानातील विविध घटकास अतिशय संवेदनशील असल्यामुळे विभाग आणि हंगामनिहाय शिफारशीत वाणांचीच पेरणी करणे खूप आवश्यक आहे. उन्हाळी तिळासाठी फुले पूर्णा आणि ए के टी एकशे एक या वाणांची लागवड करावी. त्यामध्ये जे एल टी चारशे आठ दोन फुले पूर्णा हा वाण चौऱ्याऐंशी ते सत्त्याण्णव दिवसाचा असून पांढरा शुभ्र असतो. तो त्याबरोबरच तो मूळ आणि खोड कुजव्या रोगाला प्रतिकारक्षम असतो आणि याच्यामध्ये तेलाचे प्रमाण हे एकोणपन्नास टक्के आहे आणि याचे दर हेक्टरी उत्पादन सात ते आठ क्विंटलपर्यंत येऊ शकते. त्याच्यानंतर दुसरा सुधारित वाण आहे तो म्हणजे ए के टी एकशे एक. हा नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा वाण असून हा पांढरा शुभ्र असतो. हा पर्णगुच्छ मूळ आणि खोड कुजव्या रोगास सर्वसाधारणपणे प्रतिकारक्षम आहे. याच्यामध्ये अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास टक्के तेलाचे प्रमाण असते आणि या वाणाचे उत्पादन दर हेक्टरी साडेसात ते आठ क्विंटलपर्यंत सर्वसाधारणपणे निघते. याच्यानंतर तिळाच्या वाणांची निवड झाल्यानंतर आपण त्याचे बियाणे दर हेक्टरी बियाणे तिळाची पेरणी करत असताना आपल्याला अडीच ते तीन किलो बियाणे उत्तम प्रतीचे बियाणे असावे. पाबरीने पेरणी करण्यासाठी बियाण्यात बारीक वाळू किंवा चाळून घेतलेले शेणखत किंवा गांडूळ खत किंवा वाळलेल्या गोवऱ्या कुटून बारीक करून त्याची पावडर तयार करून ते चाळणीने गाळून घेतली आणि त्यामध्ये साधारणपणे एक किलो बियाण्यासाठी पाच किलो गोवऱ्या कुटलेली पावडर एकत्रित मिसळून जर आपण त्या ठिकाणी पेरणी केली तर त्या ठिकाणी दोन झाडामधील जे अंतर आहे ते आपल्याला व्यवस्थित ठेवता येईल आणि पेरणी करण्यासाठी ते सुलभ जाईल. त्याच्यानंतर बियाणे आपण घेतल्यानंतर त्या बियाण्यावर बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. बियाण्यापासून आणि जमिनीमधून वेगवेगळे बुरशीजन्य रोग होतात आणि हे बुरशीजन्य रोग होऊ नये यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. त्या बीज प्रक्रियेमध्ये आपण थायरम तीन ग्रॅम किंवा कार्बेंडेजिम चार ग्रॅम किंवा जैविक बीज प्रक्रिया करायची म्हणलं तर ट्रायकोडर्मा चार ग्रॅम प्रति किलो बियाणे या पद्धतीने आपण बीज प्रक्रिया करू शकतो. त्याबरोबरच आपल्याला खत व्यवस्थापनासाठी पेरणीपूर्वी ॲझोटोबॅक्टर आणि पी एस बी पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाणे याप्रमाणे जर बीज प्रक्रिया केली तर त्या ठिकाणी आपल्याला ॲझोटोबॅक्टर आणि पी एस बी हे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध होऊन त्या ठिकाणी आपल्या पिकासाठी जी काय आवश्यक अन्नद्रव्य आहे, नत्र आणि स्फुरद याची उपलब्धता वाढून त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होऊ शकते. त्याच्यानंतर बीज प्रक्रिया झाल्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो पेरणी. उन्हाळी तिळाची पेरणी हे पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान करावी. पेरणी शक्यतो बैल पाभरीने तीस बाय पंधरा सेंटीमीटर किंवा पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर अंतरावर करावी. म्हणजे दोन ओळीतील अंतर तीस सेंटीमीटर किंवा पंचेचाळीस सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर पंधरा सेंटीमीटर किंवा दहा सेंटीमीटर या पद्धतीने आपण करू शकतो. पेरणी करत असताना बियाणे हे अडीच सेंटीमीटरच्या पेक्षा जास्त खोलवर पडणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. आणि बियाणे जर जास्त खोलवर पडले तर त्या ठिकाणी त्याची उगवण कमी होईल, त्याच्या उगवणीवर त्याचा विपरीत परिणाम झालेला दिसून येतो. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो विरळणी. पेरणीनंतर आठ ते दहा दिवसांनी पहिली विरळणी करावी आणि दुसरी विरळणी पंधरा ते वीस दिवसांनी करावी. पिकाच्या योग्य वाढीसाठी आणि अधिक उत्पादन मिळविण्यासाठी त्या ठिकाणी दर हेक्टरी रोपांची संख्या दोन लाख बावीस हजार प्रति हेक्टरी ठेवावी. त्यासाठी पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर पेरणी केलेली असेल तर दोन रोपातील अंतर दहा सेंटीमीटर ठेवावे आणि जर तीस सेंटीमीटर अंतरावर पेरणी केली असेल तर दोन रोपातील अंतर हे पंधरा सेंटीमीटर इतके ठेवून त्या पद्धतीने आपण विरळणी केली तर आपणाला त्या ठिकाणी दर हेक्टरी रोपांची संख्या योग्य पद्धतीने राखता येईल. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनामध्ये पहिला आहे तो सेंद्रिय खत. तीळ पिकात चांगले कुजलेले शेणखत आपण जर ज्यावेळेस आपण मशागत करतो, पूर्व मशागत, त्यावेळेस शेवटच्या कुळवणीच्या पाळीपूर्वी जर पाच टन प्रति हेक्टरी शेण किंवा एरंडी पेंड एक टन याप्रमाणे जर आपण सेंद्रिय खताचा वापर केला तर त्या ठिकाणी ते जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने मिसळून घेऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचं आहे ते रासायनिक खते. रासायनिक खतात तीळ पिकास नत्र पन्नास किलो प्रति हेक्टरी, नत्राची अर्धी मात्रा ही पंचवीस किलो म्हणजे सर्वसाधारणपणे चोपन्न किलो युरिया हा पेरणी करताना द्यावा आणि उर्वरित अर्धी मात्रा ही पेरणीनंतर एकवीस दिवसांनी द्यावी. नत्राची दुसरी मात्रा दिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पिकास पाणी देणे आवश्यक आहे. अधिक उत्पादनासाठी पीक फुलोऱ्यात आणि बोंडे अवस्थेत असताना आपण जर दोन टक्के युरियाची जर फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा फायदा झालेला दिसून येतो. अशा पद्धतीने आपण तीळ पिकास सेंद्रिय खते आणि रासायनिक खताच्या माध्यमातून खत व्यवस्थापन करू शकतो. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो आंतरमशागत. तिळाचे पीक हे सुरुवातीला फार हळूहळू वाढते. रोपावस्थेमध्ये हे पीक अत्यंत नाजूक असून पिकाबरोबर वाढणाऱ्या तणाबरोबरच पाणी अन्नद्रव्यासाठी स्पर्धा करते आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळात तण नियंत्रण करणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी पहिली कोळपणी किंवा निंदणी किंवा कोळपणी आणि निंदणी या दोन्ही करू शकतो आणि तीस ते पस्तीस दिवसांनी दुसरी कोळपणी करणे आवश्यक आहे. गरजेनुसार निंदणी करून पीक जर तणविरहित ठेवले तर त्या ठिकाणी आपणाला त्याचा फायदा झाला. तिळाची मुळे ही तंतुमय प्रकारची असून हे जमिनीच्या वरच्या स्तरामध्ये वाढतात, त्यामुळे आंतरमशागतीमुळे मुळांना इजा पोहोचू शकते. ते टाळण्यासाठी पीक लहान असतानाच आपण आंतरमशागत करून त्या ठिकाणी आपले पीक तणमुक्त ठेवणे आवश्यक आहे. तर त्याच्यानंतर आंतरमशागतीनंतर पुढचा मुद्दा आहे तो पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापनामध्ये आपण तीळ पिकास पाण्यासाठी फारच संवेदनशील आहे. तिळाचे पीक हे पाण्याचा ताण सहन करणारे असले तरी उन्हाळी हंगामामध्ये पाण्याचा ताण पडून देऊ नये. पीक उगवण्यासाठी जमिनीत पुरेशी ओल असणे आवश्यक आहे. जमिनीच्या मगदुराप्रमाणे आपण बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्या. पिकास फुले येण्याच्या तसेच बोंडे धरण्याच्या वेळेस पाण्याचा ताण पडून देऊ नये. तीळ पिकास उन्हाळी हंगामामध्ये पाण्याच्या पाच ते सहा पाळ्या देणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण पाणी व्यवस्थापन केले तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली दिसून येते. त्याच्यानंतर तीळ पिकावर वेगवेगळ्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होतो, त्याचे व्यवस्थापन करणे खूप आवश्यक आहे. प्रामुख्याने तीळ पिकावर पाने गुंडाळणारी अळी, गादमाशी तसेच रसशोषण करणारी किडी, तुडतुडे, कोळी, पांढरी माशी या किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो. या किडींच्या बंदोबस्तासाठी आपण पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करू शकतो किंवा ॲझॅडिरेक्टिन दहा हजार पी पी एम दोन ते चार मिली प्रति लिटर पाण्याप्रमाणे या पद्धतीने आपण फवारणी करू शकतो. त्याबरोबरच क्विनालफॉस पंचवीस सी सी दोन मिली या पद्धतीने आपण पुढली फवारणी करून दर पंधरा दिवसाच्या अंतराने जर आलटून पालटून फवारणी केल्या तर त्या ठिकाणी आपल्याला कीड व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्याबरोबरच तीळ पिकावर रोगांचा प्रादुर्भाव होतो, यामध्ये पर्णगुच्छ, मर, खोड आणि मूळ कुजव्या, भुरी हे रोग आढळून येतात. या रोगांच्या नियंत्रणासाठी पेरणीपूर्वी आपण जी काही बीज प्रक्रिया केली आहे ती बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. तसेच त्याबरोबरच बीज प्रक्रिया करूनही जर रोगांचा प्रादुर्भाव दिसून आला तर त्या ठिकाणी फवारणी करण्यासाठी प्रति लिटर पाणीसाठी आपण मँकोझेब अडीच ग्रॅम किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड तीन ग्रॅम या पद्धतीने फवारणी करू शकतो. त्याबरोबरच जर भुरी रोगाचा प्रादुर्भाव आढळला तर त्या ठिकाणी गंधक अडीच ग्रॅम प्रति लिटर पाणी या पद्धतीने आपण फवारणी करू शकतो. त्याबरोबरच जर रोगग्रस्त झाडे किंवा भाग आढळला तर तो गोळा करून आपण नष्ट केला तर त्या ठिकाणी या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपण त्या ठिकाणी नियंत्रणात ठेवू शकतो. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो काढणी आणि मळणी. पीक पक्व झाल्यावर बियाण्यांची गळ होऊ नये म्हणून पंच्याहत्तर टक्के बोंडे हे पाने पिवळसर दिसू लागल्यावरच पिकाची कापणी करणे आवश्यक आहे. हा महत्त्वाचा घटक आहे. आपण पिकाचे उत्पादन घेत असताना पिकाची काढणी करतानाही आपल्याला काळजी घेणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी जर आपण पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त बोंडे किंवा पाने पिवळी झाल्यानंतरही जर पीक तसेच ठेवले तर त्या ठिकाणी बोंडे फुटून त्या ठिकाणी बियाण्याची गळ होऊ शकते. म्हणून पंच्याहत्तर टक्के बोंडे किंवा पाने पिवळी झाली तर त्या ठिकाणी आपण पिकाची कापणी करणे आवश्यक आहे. कापणी झाल्यानंतर त्या पिकाच्या पेंढ्या बांधाव्यात आणि बांधलेल्या पेंढ्या शक्यतो शेतामध्ये ताडपत्रीवर किंवा खळ्यावर पाच ते सहा पेंढ्याची खोपडी करून उन्हामध्ये चांगल्या वाळू द्याव्यात आणि त्यानंतरच पेंढ्या ताडपत्रीवर उलट्या करून बियाण्याची झटकणी करावी. त्यानंतर बियाणे उफरणी करून स्वच्छ करावे आणि चांगले वाळवून ठेवणे आवश्यक. अशा पद्धतीने आपण लागवडीच्या वेगवेगळ्या तंत्रांचा वापर केल्यानंतर आपल्याला सर्वसाधारणपणे उन्हाळी तिळापासून सात ते आठ क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळू शकते. अशा पद्धतीने आपण तीळ पिकाची लागवड करून आपल्या तेलबिया पिकामध्ये या तिळाचे खूप महत्त्व आहे आणि त्याची लागवड केली तर आपणाला नक्कीच चांगला बाजारभाव तर मिळू शकतो. त्याबरोबरच आपल्या आहारामध्ये तिळाचे तेल वापरल्याने आपल्याला त्याचा फायदा होतो. त्याबरोबरच जनावरांसाठी चांगल्या प्रतीची पेंड तयार करून आपण त्या ठिकाणी जनावरांनाही त्या ठिकाणी चांगला खुराक देऊ शकतो. धन्यवाद.